बाबा, काय वय आहे तुमचं?
चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
चौऱ्याहत्तर. किती निवडणुका बघितल्या तुम्ही?
गण निवडणुका पाहिल्या, अशी निवडणुका माग झाली नाही, पुढे बी होणार.
याचं कारण काय आहे?
काय कारण लोक आता खुर्ची करता काय बी करते, काय कारण त्याचं काय?
निवडणूक वेगळी आहे, पण निवडणुकीच्या विचाराची निवडणूक पाहिजे.
हा.
फुले शाहू आंबेडकर सगळ्या लोकांना विचाराची निवडणूक पाहिजे. ही निवडणूक अशी नको सर, विचाराची निवडणूक पाहिजे. पूर्वीच्या आमदारला विकास म्हणजे पूर्वीच्या आमदारला निधी हा कमी होता, तर विकास होत नव्हता.
हा. हा.
आता विकास म्हणजे निधी भरपूर आहे, विकास होतो.
हा.
राजकारणापासून अलिप्त आहे, कारण अं, जे ते सगळ्या Maharashtra त जे गोंधळ चालू आहे तोच सगळ्या संभ्रम मतदात्यांमध्ये पण आहे. कोण कुठे कोण कुठे, काहीच त्याला प्रिन्सिपल नाही, काही नाही, असं अवस्था आहे. त्याच्यामुळे काय असं खास मजा नाही त्याच्यात. त्याच्यामुळे त्या मुद्दे फक्त तुमच्या प्रचार पुरतच मर्यादित राहतात. पुढील चार पाच वर्ष त्याचा काहीच लवलेश न त्या उमेदवाराला असत नाही. शेवटचे वर्ष सहा महिने तो फोकस मध्ये येईल असे कामं करतात आणि त्या मुद्द्यावरती निवडून येतात.
वातावरण तर तापलंय सगळं.
वातावरण पण तापेल, पण लोक नाही ना अजून तापेल. लोक जेव्हा तापतील तेव्हा पुढचं होईल. जेव्हा बटन दाबतील तेव्हा लोक.
अच्छा, अजून म्हणजे तापायचे बाकी, वातावरण तापलं पण लोक तापले नाही.
तापायचे बाकी, लोक नाही तापले अजून. उमेदवार तापले, उमेदवार फिरू राहिले, पण अजून लोक तापले नाही.
हा.
लोक तापल्यावरच मग समजल कोणाचं काय होईल आणि काय नाही होईल.
अच्छा. बाबा, काय वय आहे तुमचं?
पासष्टच्या पुढे.
पासष्टचं. किती निवडणुका केल्या तुम्ही आतापर्यंत, मतदान केलंय?
जर निवडणूक केलं सगळ्या वाऱ्यावरच गेल्या.
वाऱ्यावरच गेल्या.
हा मग काही फायदाच होत नाही.
अच्छा. नमस्कार, Max Maharashtra मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. Max Maharashtra वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन लोकांचे काय मत आहे ते जाणून घेणार आहोत आणि मग काय वातावरण आहे. आपण आता अं, नांदगाव मतदारसंघामध्ये आलो. या नांदगाव मतदारसंघामध्ये जर बघितलं की समीर भुजबळ, सुहास कांदे आणि महाविकास आघाडी उमेदवार अशी टफ फाईट जी आहे, चौरंगी या ठिकाणी टफ फाईट. लोकांना काय वाटतं, काही भागामध्ये बघू आपण, काही जण चहा पित आहे, अं, सगळे आपल्या आपल्या कामात गुंग आहे. आपण काही लोकांना आपण अं, विचारणार आहोत काय त्यांना काय वाटतं नेमकं मतदानासंदर्भात. दादा, काय अं, निवडणूक आहे, काय वाटतं तुम्हाला?
निवडणूक आहे, निवडणुका सारख्या झाल्या पाहिजेत लोकशाही पद्धतीने, बस एवढंच म्हणणं.
अच्छा. दादा, काय कसं या वर्षी यावेळेस तुम्ही निवडणुकांकडे कसं बघता?
निवडणुकीकडे कसं बघतं म्हणजे आता चुरशीची निवडणूक आहे, जरा स्पर्धात्मक निवडणूक आहे, ज्याच्या ज्या ज्या उमेदवाराच्या कस लागणाऱ्या निवडणूक आहे.
निवडणुकांमध्ये कस लागणार आहे. आपल्यावर अं, बाबा सुद्धा बसले खूप वर्षापासून. जर बघितलं, बाबा अनेक वर्षापासून मतदान करताय. काय वाटतं, ही निवडणूक कशी आहे? अनेक निवडणुका बघितल्या आहेत. अं, बाबा, काय वय आहे तुमचं?
चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
चौऱ्याहत्तर. किती निवडणुका बघितल्या तुम्ही?
गण निवडणुका पाहिला, अशी निवडणुका माग झाली नाही, पुढे बी होणार.
याचं कारण काय आहे?
काय कारण लोक आता खुर्ची करता काय बी करते, काय कारण त्याचं काय खुर्ची करता ते बाकीचं काय मग याला वाटलं मी झालं पाहिजे, त्याला वाटलं मी झालं पाहिजे असं आमदार. तर काय सांगतील पुढे आता जनमत आहे शेवट, लोकमत आहे शेवट. शिवाय समाज, माळी समाज माळ्याचा आमदार, मराठी समाज मराठ्याचा आमदार, वंजारी समाज वंजारी. आता समजी जाती येतो बी मतदान होईल तर काय सांगावं ते? हा काय जात लोकमत आहे शेवट.
अगोदर असं होतं का?
अगोदर कधी मी काय माग नव्हतं, पण पुढे बी होणार नाही असं.
मग हे जातीवर होणार आहे का विकासावर म्हणून?
आता ते आता काय शेवट व्यक्ती होईल, शेवट व्यक्ती हो, जी चांगली व्यक्ती बा काम करणारी आहे अशाच लोक का जातील ना लोक शेवट असं.
म्हणजे जर बघितलं की गेल्या वेळची निवडणूक, या वेळची निवडणूक, तुम्हाला डिफरंट काय वाटतो? म्हणजे अजून समजा मुद्दे भरकटलेत का?
काय तो समजा आता खुर्ची करता हेच प्रत्येकाला वाटतं मी आमदार झालो पाहिजे, बाकीचं काही नाही. आता ज्याच्या ज्याच्यापर्यंत शेवट त्याच्या वाचून पान बी हलत नाही, सत्ता त्याच्या हातात आहे शेवट बस.
पान त्याच्या बाजू हलत नाही सगळ्यांमध्ये. आपल्याकडे अं, दुसरे काका आहेत, अं, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काका, काय वाटतं, टोपी वगैरे एकदम कडक आहे तुमची वाली? हा? हा? टोपी एकदम कडक आहे तुमची.
बर,
काय निवडणूक कशी बघता तुम्ही? म्हणजे अं, ही निवडणूक वेगळी आहे का?
निवडणूक वेगळी आहे, पण निवडणुकीत विचाराची निवडणूक पाहिजे.
हा.
फुले शाहू आंबेडकर सगळ्या लोकांना विचाराची निवडणूक पाहिजे. ही निवडणूक अशी नको सर, विचाराची निवडणूक पाहिजे.
म्हणजे म्हणजे असं वाटतंय का थोडीशी वेगळी? इतक्या वर्षी निवडणुका झाल्या, ही निवडणूक
वेगळी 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 आहे, वेगळी आहे, शंभर टक्के वेगळी आहे ना. सगळी निवडणूक वेगळी पद्धतीची आहे.
काय मुद्दे वाटतात तुम्हाला?
बाबा विकास हा आमदाराला निधी येतो म्हणून विकास करतात सगळ्या.
हा.
म्हणजे पूर्वीच्या आमदारला विकास म्हणजे पूर्वीच्या आमदारला निधी हा कमी होता तर विकास होत नव्हता.
हा. हा.
आता विकास म्हणजे निधी भरपूर आहे, विकास होतो.
हा. अच्छा.
म्हणजे वीस शंभर म्हणजे वीस पन्नास वर्षाच्या काळामध्ये आमदार मोजका निधी होता, तो निधी प्रत्येक गावात जात नव्हता.
हा.
आता निधी जास्त असल्यामुळे प्रत्येक गावात जातो.
लोकांच्या मनात काय आहे?
हे लोकांचं मग मला काय माहिती लोकांच्या मनात.
तुमच्या मनात काय?
माझ्या मनात म्हणजे माझ्या मनामध्ये शाहू फुले शाहू आंबेडकर विचारा म्हणताना मानणारा मी मतदान करणार.
ओके. आपल्यावर दुसरे अं, सहकारी सुद्धा बसलेले आहेत. काय वाटतं तुम्ही, म्हणजे फार शांत बसलेत, म्हणजे मन तयार केलंय मतदानाचं?
यांच्या म्हणण्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना आम्ही मतदान करणार आहे आणि त्याला कोणी टाळू शकत नाही. निवडून कोणी लिहिली सांगत, पण जो खरा शाहू फुले विचाराचा प- पाईक असेल आम्ही त्यांच्या सोबत राहू.
अच्छा, फुले शाहू आंबेडकरांचे पाईक आहे त्यांच्यावर. आपण परत अजून जाऊ. रिक्षावाले काका आपल्या गप्पा ऐकतायत. रिक्षावाले काकांना काय वाटतं? रिक्षावाले काका आपण बोलूया. या इकडे या, या का. हा, दोन मिनिट आपण त्यांच्याशी बोलणार आहे. हं?
काहीच काही मला नाही सर.
नाही, तुमचं मत नाही काही?
नाही, आपलं मत नाही इकडं.
मत नाही. अच्छा,
चाळीसगाव तालुक्यात.
हा मतदारसंघ आपल्या दुसरे काका आहेत. काय वाटतं, कशी वाटते ही निवडणूक? फार वेगळी आहे आणि अं, तुम्ही कसं बघताय?
काही नाही, इथं विद्यमान आमदारांनी चांगले कामं केलेले आहे आणि शिंदेला चांगले मानणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांनी लेडीजचा खूप फायदा झालेला आहे. त्यामुळे निवडणूक ही एकतर्फी वाटती आम्हाला आणि सुहास अण्णा हे निवडून येतील.
अच्छा, आपल्याबरोबर एक तरुण पण आहेत. काय अं, मतदान आहे का तुझं यावेळेस?
यावेळेस माझं मतदान नाहीये, पण सुहास अण्णा येतील ही गॅरंटी.
हा. अच्छा, हे तरुणांना असं वाटतं. एक जनरली आपण चहावाले इकडे जर बघितलं की ए, आपले गाडीवाले थांबले दोन मिनिटं, काय चाललंय? मतदान आहे तुझं?
हो, आहे ना.
तर काय वाटतंय म- मतदार हा म- नांदगाव मतदारसंघासंदर्भातलं बरेच चर्चा, तर्क वितर्क आहेत.
म- म्हणजे काय विचारायचं काय तुम्हाला, म्हणजे कसल्याबद्दल मतदान म्हणजे कसं कोण कोण येईल निवडून असं?
काय कुठल्या नाही, कोण निवडून येण्यापेक्षा म्हणजे काय मुद्द्यांवर निवडणूक होणार आहे?
अं, अं, निवडणूक तर भरपूर मुद्दे आहे. कोण म्हणतंय आम्ही काम करतोय, कोणी जातीवरून निवडणूक करतय, अशा गोष्टी आहेत. नांदगावमध्ये भरपूर चढाच आहे. दोन दोन उमेदवार, एकाच नावाचे दोन उमेदवार उभे केले जात आहे. पण मग आता काय नियमानुसार आहे, जसं संविधान जशी घटना लिहिलेली त्या हिशोबाने काय कोणी बी कुठं बी फॉर्म भरू शकतंय. ठीक आहे, काय करू शकत नाही त्याला आपण.
खरी लढत कोणामध्ये? चार उमेदवार.
काय बोरसे सर, अं, सुहास अण्णा कांदे, सम समीर भुजबळ आणि गणेश जाधव.
काय वाटतं तुला?
मला वाटतं की आम्ही नोटाला मत देतो.
का बरं नोटाला? का बरं मतदान आपला हक्क, नोटा काय? कु- कुठला उमेदवार नको?
नाही, कसं नाही, क- नाही नको, कोणताही उमेदवार नको.
का बरं चार जे उमेदवार जे आतापर्यंत आहेत त्यातला एक उमेदवार लायक नाही का?
नाही, तसं नाही. ह्या ह्या तुम्ही तुम्ही नका मॅनिप्युलेट करू शब्दाला. नाही ते नाही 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 नोटाला आम्ही का बरं देतो?
नाही, तुम्ही नोटा नोटा बोलले ना.
जनतेला कळलं पाहिजे किंवा आपण आपल्या मनाला सांगितलं पाहिजे की ठीक आहे ना, उमेदवार आहे, बरोबर आहे की नाही? भ्रष्टाचार किती चालू आहे, ज्यांनी ऑलरेडी सत्ता घेतली त्यांच्याकडे त्यांनी मोकार भ्रष्टाचार केला. आता ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांनी भ्रष्टाचार केलाय. असं काही नाही का कोणी पैसे खात नाही. पण कसं आहे, जर मला एक सांगा, ही घटना भारताची घटना अशी लिहिलेली का अमेरिकेच्या घटनेला बी तोड देऊ शकते, अशी डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, बरोबर आहे का नाही? मग जर तिचा प्रॉपर पुरेपूर उपयोग झाला, भले तुम्ही शंभर टक्के करू नका, नव्वद टक्के जरी केला तरी भारतात किती बदल येईल, बरोबर आहे की नाही? तो बदल येतोय का? जे श्रीमंत आहे ते अजूनच श्रीमंत होत चालले, जे गरीब आहे त्यांचे अजूनच हाल हाल होत चालले. तुम्हाला खरे अनुभव घ्यायचे असतील तर खेड्यागावावर वस्तीवर जाऊन बघा, बेकारी. नांदगावमध्ये बी भरपूर अं, हे. तुम्ही युट्यूबला टाकणार आहे काय?
आम्ही अं, सगळ्यात महत्वाचं की जनरली की अं, लोकांचं वेगवेगळे मतं आहेत. त्यांनी एक नोटा सुद्धा म्हटलं की उमेदवार अं, वेगवेगळे आहेत, नोटा, हा आम्ही मतदान करणार असं म्हणतात.
करायला जाऊ पण आम्ही मत नाही म्हणजे नोटाला.
अच्छा, व आपण अं, इकडे जो काही लोक बसले आपण त्यांच्याशी अं, बोलणार आहोत. काका नमस्कार.
मला बोलायचं
नाही, काय तुमचं मत मांडा.
काहीच मत मांडायचं नाही आम्हाला.
नाही, काय पक्षाचं कार्यालय सांगायचं. काय वाटतं तुम्हाला?
काय आता आपण काय सांगू?
काय तरी पण काय कुठल्या मुद्द्यांवर निवडणूक होणार आहे?
मुद्द्यावर काय, जो तालुक्यामध्ये जो हुशार व्यक्ती असेल त्यालाच मतदान टाकते लोक. हुशार जो असेल तालुक्यात त्या माणसाला मतदान टाकते. ज्या ज्या या मेंबरामध्ये जे उमेदवार उभे याच्यात जो हुशार असेल, जो बुद्धीनं शांत असेल, थोडा विद्वान असेल, त्याला लोक मत टाकतील. बाकी लोकायला काही बाकीच्या संग काही घेणं देणं नाही. जे हुशार लोक आहेत ते हुशार माणसाला मत टाकतील. एवढं मत आहे माझं, दुसरं काही.
बरोबर, हुशार लोकांना म्हणलं की हे आपले चहाच दुकान आहे. अं, बघू शकतो चहा का चहा आता घे. जे रोज लोक कट्ट्यावर त्या चहा पित असतात आणि अं, जो हे चहाचा बिझनेस आहे चहावाला. आपण इकडे त्या काकांकडे येऊया आणि अं, रोज इथे रोज विविध गावातले लोक येतात. हा नांदगाव मतदारसंघामध्ये आपण तिथे बोलणार. चहावाले काका, काय म्हणाल तुम्ही?
बोला, नमस्कार, काय म्हणता?
कसा आहे व्यवसाय, काय चहाचा?
चहाचे व्यवसाय व्यवस्थित चालू.
अच्छा, की कुठले लोक येतात सगळे इथे?
पूर्ण खेळ पडून येतात लोक.
किती खेडे जोडले सगळे इथं?
अं, एकशे तीन कडे.
एकशे तीन खेडे आहेत का? नांदगाव पूर्ण ना- नांदगाव या मतदारसंघात की नांदगाव तालुक्याला?
नांदगाव तालुक्याला मतदारसंघात सांगतात.
हा हा असं आहे. काय आहे, रोजचा किती आपला व्यवसाय होतो जनरली तरी? किती चहा विकतो?
ने नेहमीपेक्षा आता सध्या बरं आहे, इलेक्शन पिरियड असल्यामुळे.
बरं आहे. अच्छा, निवडणूक पिरियड असल्यामुळे बरं आहे.
असं
अच्छा, काय इकडे काय माहोल काय आहे? वातावरण काय आहे इकडे?
वातावरण कसं काय सांगता येणार, कसं आहे आता बऱ्याच प्रकारचे पक्ष आहे, बऱ्याच प्रकारचे उमेदवार, त्याच्यामुळे असं परफेक्ट नाही सांगू शकत.
अच्छा, म्हणजे लोकांनी मत केले पण सांगणार आहे ज्या दिवशी बटन आहे त्या दिवशी दाबायचं आपण. बरोबर. हे चहावाले अंकल होते. आपण इकडे काका सुद्धा उभे आहेत. काय
मी इथला नाही.
बर, हे इथले नाही, दुसऱ्या गावाचे आहेत. आपण दुसरे इकडे एक अं, काही लोक सुद्धा बसले चहा अं, जे बघितलं की चहा घेताय, आपण ते त्यांना विचारूया. काका नमस्कार. कोरा चहा पिताय तुम्ही एकदम. पण आम्ही काय वाटतं तुम्हाला हे सगळं, अं, निवडणुकीचं वातावरण आहे, काय अं, माहोल आहे?
काय नाही, निवडणुकीपासून आम्ही ज्या म्हणजे राजकारणापासून अलिप्त आहे. कारण अं, जे ते सगळ्या Maharashtra त जे गोंधळ चालू आहे तोच सगळ्या संभ्रम मतदात्यांमध्ये पण आहे. कोण कुठे कोण कुठे, काहीच त्याला प्रिन्सिपल नाही, काही नाही, असं अवस्था आहे. त्याच्यामुळे काय असं खास मजा नाही त्याच्यात.
असं ज्याला मतदान करायचं ते करतात, ज्याला कर करायचं जिथे करायचं तिथे, असं एक.
तुम्हाला काय वाटतं की काय मुद्दे असले पाहिजे खरे आणि नेमके कुठले मुद्दे गायब होत आहे?
मुद्दे सगळ्यांना माहित आहे, पण त्या मुद्द्याला काही अर्थ नाही ना. म्हणजे ते ते मुद्दे जिथपर्यंत जाऊ नये ते साध्य होतील अशातला काहीच भाग नाही. त्याच्यामुळं त्या मुद्दे फक्त तुमच्या प्रचार पुरतच मर्यादित राहतात. पुढील चार पाच वर्ष त्याचा काहीच लवलेश न त्या उमेदवाराला असत नाही. शेवटचे वर्ष सहा महिने तो फोकस मध्ये येईल असे काम करतात आणि त्या मुद्द्यावर ते निवडून येतात. मागील चार वर्षामध्ये काहीच ना का घेतले साहेबराव,
बरोबर आहे.
त्याच्यामुळे ते खऱ्या अर्थाने लोकशाही आहे का हाच मोठा प्रश्न आहे. हे सगळे दडपशाही, हुकुमशाही, दंडेलशाही असा सगळा प्रकार सगळीकडे चालू आहे. पूर्ण Maharashtra त म्हटलं तरी चालेल. तुम्ही घेणार
नाही नाही मी चहा नाही, मी तुमची मुलाखत घेतो, नंतर चहा घेऊ आपण. काय नाव आहे तुमचं?
व्यवस्थित. बापू निंबा घेतले.
बर बर किती वर्षापासून मतदान करताय तुम्ही?
आता आमचे दादा अठरा वर्ष आम्हाला झाले तेव्हापासून मतदान करतोय आम्ही.
बर बर कशी वाटते ही निवडणूक गेल्या अं, ज्या अगोदरच्या निवडणुका आणि या निवडणुकांना कसं वाटतं?
आणि त्यामुळे टफ फाईट आहे, टफ फाईट आहे, थोडं मॉल वेगळा आहे, मॉल वेगळा आहे.
हा. अच्छा, माहोल वेगळा आहे. बर.
अटीतटीचीच निवडणूक आहे,
अच्छा,
त्यामुळे सांगता येणार नाही कोण. मत आपलं वैयक्तिक मत असं असं आहे की बघ जो आपल्यापर्यंत येईल तो पण त्याला आपण मतदान करून मोकळं होतो, दुसरं काय नाही.
बरोबर. इकडे अं, वेगवेगळे सुहास कांदे आहेत, अं, इकडे समीर भुजबळ आहेत, दुसरे उमेदवार आहेत, राष्ट्रीय पक्ष, अपक्ष आहे.
आहेत नाही भरपूर
काय कसं बघता तुम्ही हे सगळं?
नाही, सर्व ते ठीक आहे, त्याच्यामुळे त्याला आपलं ब- बोलायचं काही कारणच नाही. सो आपल्याला सर्व सारखेच आहे, त्याच्यामुळे कुणाला नाव ठेवण्याचा अर्थ नाही.
हा. हम्म, हम्म. बरोबर.
दुसरं काय, माहोल एकदम चांगला आहे.
माहोल चांगला आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे. मात्र लोकांनी मत केलंय, चांगल्या लोकांनी बोलताना म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत आपण अं, बोलणार आहोत. म्हणजे काही लोक इकडे उभे आहेत, आपण त्यांच्याकडे जाणार, त्यांचं काय सगळ्या ह्या नांदगाव मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे नेमकं आपण त्यांच्याकडे जाणारच आहोत. काय कुठले तुम्ही? हा दादा बोला तुम्ही, काय नांदगाव मध्ये काय परिस्थिती आहे, काय माहोल आहे, काय वातावरण आहे?
चालू आहे वाऱ्याच होईल
वारे कुठले वारे? सारे वारे.
सगळे अजून तर काय नक्की नाही काय आहे कोणाचं काय.
हम्म. वातावरण तर तापलंय सगळं.
वातावरण पण तापेल, पण लोक नाही ना अजून तापेल. लोक जेव्हा तापतील तेव्हा पुढचं होईल, जेव्हा बटन दाबतील तेव्हा लोक
लोक अच्छा, अजून म्हणजे तापायचे बाकी, वातावरण तापलं पण लोक तापले नाही.
तापायचे बाकी लोक नाही तापले अजून. उमेदवार तापले, उमेदवार फिरू राहिले, पण अजून लोक तापले नाही.
हा.
लोक तापल्यावरच मग समजल कोणाचं काय होईल आणि काय नाही होईल.
अच्छा, म्हणजे हा ताप कोणावर निघेल?
हा ताप जे आहे ने, समजा काय जे करेल असेल त्यांच्यावरच निघाल.
अच्छा,
कारण तकलीफ जर द्यायला असेल पब्लिकला तर त्यांच्यावर ताप निघणारच आहे ना.
बर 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 म्हणजे चांगली तापलेली निवडणूक आहे म्हणजे अर्थ.
हो हो, भरपूर ताप.
हा, बरोबर, खूप तापलेली निवडणूक आहे. आपण काही लोकांकडे, बाबा काय वय आहे तुमचं?
पासष्टच्या पुढे.
पासष्टचं. किती निवडणुका केल्या तुम्ही आतापर्यंत, मतदान केलंय?
जर निवडणूक केलं सगळ्या वाऱ्यावरच गेल्या.
वाऱ्यावरच गेल्या.
हा मग काय फायदाच होत नाही.
अच्छा. हा.
जो येतो तो क- खिसे भरून घेतो आणि वाटायला लागतो.
हा.
आम्ही आहेच वाऱ्यावर, आदिवासी समाज.
बर.
काहीच नाही. मुली मुलं शिक्षण करून त्यांना नोकऱ्या नाही.
हा.
करणार काय मग? पळायचं कोणाच्या माग? हे कसंच नाही. महिना महिना पाणी भेटत नाही प्यायला, नळ येते नाही.
हम्म हम्म.
मग काय ते? मग नेमकं कोणाला निवडून द्यायचं?
हम्म हम्म.
अशी अशी परिस्थिती.
अच्छा.
बाकीचं पुढे.
बरोबर. म्हणजे बाबांना अजून अनेक वर्षापासून जे प्रश्न आहेत ते प्रश्न आहेतच असं अं, अं, बाबांना म्हणायचं.
हा, आहे तसंच आहे.
आपण दुसऱ्याकडे जाऊया. बाबा नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
काय आहे तुमच्या नांदगावचं काय वातावरण आहे?
नांदगावचं गेल्या पन्नास वर्षापासूनच हेच वातावरण चालू आहे, पण आता या पाच वर्षामध्ये बरेचसं फेरबदल झाला आहे.
हम्म.
मागच्या गेल्या पाच वर्षामध्ये सुहास कांदेने बरेचसे कामं केले. मनमाडसारख्या शहरामध्ये पाणी आणलं, नांदगावचं सुद्धा पाईपलाईन चालू आहे, बरेचसे समाज मंदिर झाले, बरेचसे बरेचसे कामं झाले. म्हणजे ह्या पाच वर्षामध्ये बराच असा विकास झाला काय गेल्या पन्नास वर्षांनी कोण केला नाही तो आ- ह्या पाच वर्ष झाला. तर मला असं वाटतं बा असा आमदार हवा मला. बस, काम करणार पाहिजे, विकास करणार, वैयक्तिक विकास नको, वैयक्तिक विकास नको. गेल्या मागच्या आमदारांनी वैयक्तिक विकास करून घेतला, दिली पब्लिक सोडून. फक्त मतदान करा आम्हाला, बस, काही नाही.
बरोबर. त्यांचं वातावरण तापलं जरी असलं तरी अनेकांचं मत सुद्धा स्पष्ट आहे. हे पण ते शासकीय अधिकारी नाही बोलणार.
नाही शक्य.
बाबा काय तरुण आहे तू, चहा पितोय, काय चहा गोड आहे का फिका आहे?
चहा साखरच नाही टाकत ते.
का रे?
काय माहित.
अच्छा, महागाई वाढली.
मा हा.
अच्छा अच्छा. काय अं, काय वाटतं तुला मतदानाचं?
मतदान काय एवढ्या तेव्हापासून लहानपणापासून बघतोय. शाळेत तेव्हा जायचं तेव्हा नदीतून जावा लागू राहिलो होता.
हा.
आता तेव्हापासून अण्णा आले तेव्हापासून आमच्या गावाचा विकास झालाय. तेव्हापासून पुलं झाले, पोरं सोरांना चांगले बस यायला लागले गावात, चांगली पद्धतीने पूर्ण चालू आहे समजा. हे पाच वर्षात तर एकदम नीट चालू आहे.
ओके. सगळ्यात महत्वाचं की वेगवेगळे लोकांचे मत आहे, काही लोकांचं विरोधात, काही विकास आणि जातीचं राजकारण सुद्धा आहे.
आणि आमची इच्छा आहे की या पाच वर्षात पण पुढच्या पाच वर्षात पण तेच यायला पाहिजे अण्णा.
इथं प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रत्येकाचं वेगवेगळं मत आहे. काही लोक आपलं स्पष्ट मत मानताय, तर काही लोक जे आहेत आपलं मत दान जे आहे गुप्त ठेवून मतदान करते, हे मात्र तितकंच निश्चित आहे. पाहत राहा Max Maharashtra.